धुळे शासकीय रेस्ट हाऊस कॅश प्रकरणावर पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत धुळे न्यायालयामध्ये पोलिसांच्या भूमिकेविरोधात धुळे शहराचे माजी आमदार तथा ठाकरे गट शिवसेनेचे नेते अनिल गोटे यांनी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेवर न्यायालयाची सुनावणी पार पडली असून न्यायालयाने गोटे यांच्या बाजूने विचार करत कलम 308 खाली खंडणी गोळा करण्याच्या कलमाखाली गुलमोहर प्रकरणी दखलपात्र गुन्हे दाखल करा असे आदेशित केले आहे. या संदर्भात माजी आमदार अनिल गोटे यांनी माहिती दिली आहे.
माननीय न्यायालयाने आज अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ शब्दामध्ये कलम 61(2) म्हणजे 120 ब जुना, त्यानंतर 233 खोटा पुरावा ग्राह्य धरणे, 238 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नष्ट करणे म्हणजे CCTV footage नष्ट केल्याचे, 200 अपराधाच्या बचावासाठी अपराधाचा पुरावा नाहीसा करणे, 239 अपराधाची माहिती नाही, कायद्याने बंधनकारक असताना माहिती देण्यास टाळाटाळ करणे, 241 इलेक्ट्रॉनिक पुरावा नष्ट करण्यास मदत करणे, 249 अपराधाला आसरा देणे आणि 308 खंडणी गोळा करणे. या 308 मध्ये जन्मठेप आहे सिद्ध झाल्यास, आणि सिद्ध होण्यास काय अधिक हे नाही. काय तुम्ही जर खरं प्रसिद्ध करणार असाल तर मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे जो पुरावा आलेला आहे त्या पुराव्यामध्ये RTOला 70 लाख रुपये मागितले होते. RTOने सांगितलं आम्ही 70 लाख रुपये देऊ शकत नाही. ते म्हणाले तुमचे ते सांगवी पळासला जे काय स्टेशन आहे काय तिथले नवापूरला हे आम्ही सगळे बंद करून टाकू. मग शेवटी हो नाही करता करता 50 लाखामध्ये सोडा ठरला. 50 लाख कोणी आणले त्या अधिकाऱ्याचं माझ्याकडे नाव आहे. तो अधिकारी रेस्ट हाऊसच्या CCTV फुटेजमध्ये आहे. RTOची गाडी आहे. काय तपास केला पोलिसांनी?
काय? पैशाच्या बॅगाच्या बॅगा उचलताना त्याची फुटेज आहे. काय आम्हाला काय नाही बोलवत ते माणसं ओळखायला? हे कोण आहे बा, हे कोण आहे, हे कोण आहे, आम्ही सांगून द्या ना. काय या सरकारमध्ये प्रशासनामध्ये इतकं अधपतन झालं आहे की सरकारी वकिलांनी आरोपींची वकिली केली. केस काय आहे? महाराष्ट्र सरकार विरुद्ध किशोर काशीनाथ पाटील आणि राजकुमार मोगले. सरकारी वकिलांनी या आरोपींना कशी चुकीची कलम लावतायत, या आरोपींना कसा त्रास होतो हेही सांगितलं. वकील कोणाचे, सरकारचे का आरोपींचे? माझी काय भूमिका असेल, कोर्टाची काय भूमिका असेल, ते माझी भूमिका आहे.